शिर्डी लोकसभेचे उमेदवारीसाठी प्रदीप सरोदे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला.
नमस्कार, SRB न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आत्ता आहोत अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर. या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघातून सरोदे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर आपण त्यांच्याशी बातचीत करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ की शिर्डी लोकसभा मतदारसंघात वातावरण त्यांच्यासाठी कसं आहे.
आज मी माझ्या माता भगिनी आणि माझ्या बंधूंच्या पाठिंब्याने लोकसभा मतदारसंघाचा जो उमेदवारीसाठी जो फॉर्म भरलेला आहे, नॉमिनेशन जे दाखल केलं आहे, तर ते मी ह्या सर्व माझ्या गोरगरीब जनतेच्या ताकदीवरतीच आणि पाठिंब्यावरतीच मी भरलेलं आहे. आणि सर्वप्रथम जर मला ह्या जनतेच्या आशीर्वादाने जर मला ह्या लोकसभेमध्ये जर संधी मिळाली, यांनी जर मला निवडून लोकसभेवरती जर पाठवलं, तर मी शिर्डी मतदारसंघातील जे प्रमुख तीन कामं आत्तापर्यंत जेव्हापासनं लोकसभा स्थापित झाली तेव्हापासनं आत्तापर्यंत जेवढे कामं मार्गी राहिलेले आहेत तेवढे मी मार्गी लावल. आणि पाणी, रेल्वे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा का आमच्या उत्तर नगर जिल्ह्यामध्ये तरुणांच्या हाताला रोजगार नाही आहे, कारण की तरुण रोजगार नसल्यामुळे वाईट मार्गाला भरकटतात, वेगळ्या वेगळ्या मार्गाने पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. तर मी ह्या प्रस्थापितांविरोधामध्ये ह्या तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचं काम करेल, ते पण MIDCच्या माध्यमातून, कारण की शिर्डी लोकसभेमध्ये भरपूर विधानसभा क्षेत्रामध्ये MIDC राखीव झालेल्या आहेत, पण काही ठराविक अडचणीमुळं किंवा राजकीय सूड यंत्रणेमुळं त्या चालू झालेल्या नाही आहेत.
झालेलं नाही. आपल्यासमोर दोन बलाढ्य उमेदवार आहे, एक आघाडीचा आहे आणि एक युतीचा आहे. तर त्यांच्यासमोर तुम्ही कितपत प्रयत्न केले की तुम्ही विजय व्हाल आणि त्यासाठी तुम्ही काय अशी व्यूहरचना रचलेली आहे?
माझ्यासमोर जे दोन्ही बलाढ्य उमेदवार आघाडी आणि एक युतीचा आहे, तर ह्यांच्याबद्दल मला जराही फिकीर नाही, कारण की जे आघाडीचे उमेदवार आहेत, आघाडीच्या उमेदवाराला त्यांच्या शिवसेनेच्या गटामध्येच विरोध आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेबांसमोर कित्येक शिवसैनिकांनी शिवसेना मेळाव्यामध्ये त्यांना डायरेक्ट विरोध दर्शवलेला आहे. जवळजवळ 3 ते 4 तालुक्यामध्ये त्यांना संगमनेर, अकोला असेल, श्रीरामपूर असेल, नेवासा असेल, ह्या तिन्ही चारही तालुक्यामध्ये त्यांना विरोध आहे. आणि जे युतीचे उमेदवार असतील तर त्या युतीच्या उमेदवारांबद्दल पण मला जास्त काही भीती वाटत नाही, कारण की युतीचे उमेदवार त्यांना त्यांच्या कुटुंबांनी ज्यांनी त्यांना विधानसभेवरती पाठवलं आणि त्यानंतरून आता जे लोकसभेचं उमेदवारी त्यांना त्या विधानसभेमुळे मिळते आहे, तर त्यांना त्यांच्या कुटुंबातूनच त्यांना विरोध आहे. त्यामुळं मला त्यांच्या विरोधात जरा पण म्हणजे लढण्याची भीती वाटत नाही आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज जे तरुण वर्ग आहे त्या तरुणांना तुमच्याविषयी असं काय आकर्षित तुम्ही उमेदवारी अर्ज भरत आहात?
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी फक्त तरुण वर्गाच्या पाठिंब्यामुळं नाही, तर ह्या माझ्या आजीकडं आपण बघू शकता, यांचं वय जवळजवळ 80 ते 85 वर्षाच्या आसपास असू शकतं आणि ह्यांच्यासारख्यांचा आशीर्वाद जर माझ्या पाठीमागं आहे तर लोकसभाच काय, आणखी काही यांच्या आशीर्वादाने त्याच्या पुढचंही पाऊल असेल तर ते पण नक्कीच यशस्वी होईल.
ओके, धन्यवाद. आपण जाणून घेतले प्रदीप सरोदे यांची प्रतिक्रिया.
Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, 'cause whenever we upload new video you will get a notification on your phone.